बाल बाल बच्चा ये हात दे.
लागेल आर्यन.
दोन करवंद भेटलेले आहे.
मला दे. अरे त्या
गोड आहे शुभम. नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे तुमचं आजच्या एका नवीन व्हिडिओमध्ये. आणि आजचा व्हिडिओचा तुम्हाला टायटल बघून माहितीच पडलं असेल की आज आम्ही कुठे जातोय. माझ्यासोबत आहे आर्यन आणि अरे हा कोण आहे रे? ए तू कोण आहे? ए ए गुलाबाम, हाय करो, हाय करो एव्हरीबडी, से हाय.
मित्र. हाय हाय.
हां, तर मित्रांनो बघूया करवंद आहेत की नाही, कारण खूप वर्षानंतर चाललोय. झाडं पण मी विसरलोय कुठे कुठे आहे कुठे कुठे नाही. इथे बघा बावडे मित्रांनो, तुम्हाला दाखवतो बघा, खोदले मोठी दिसतंय काय बघा, खूप खोल आहे, घाण पाणी आहे. ते गाई म्हशीसाठी त्या लोकांनी खोदून ठेवले पाणी पिण्यासाठी, कारण ऊन खूप पडतं ना, त्याच्यामुळे पाण्याची खूप गरज असते. आणि ऊन तुम्हाला दिसत असेल मित्रांनो किती पडलंय. पाठी बघा जंगल आहे पूर्ण, हे जंगलात आम्ही जातोय. तुम्ही ब्लॉग कंटिन्यू ठेवा, करवंद आहेत की नाही, कच्चे आहेत की पिकलेले तेही तुम्हाला दाखवतो. आणि या जंगलाचं नाव नॅशनल पार्कचं जंगल आहे मित्रांनो. तर
आता काढला असतो हवाला.
का
दाखव. तुला बोललो एवढा उन्हात नको आहे तरी आलाय. किती ऊन लागतंय पांगट्या.
कुठे एवढा हवा सुटले, गरम तर दिसना चेहरा. हा त्या बोल त्या इथे कोण आणलं?
किती वेळ लागेल ना? किती वेळ लागेल?
कुठून जाऊया? इकडे आहे ना पक्का.
कुठे कुठे असतील? किती असतील?
आम्ही जंगलात एंट्री मारलेली आहे. खूप वर्षानंतर आलो ना, त्याच्यामुळे थकवा पण जाणवतोय. कुठे ह्या साईडने ना?
हरिण पण असेल इथं. हरिण पण असतात.
पण आता नसतील ना, दिवसाचे असतात. असं सावलीत आलं की गार वाटतं एकदम आहे ना, आणि उन्हात आलं की परत गरम होतं. हे बघा मित्रांनो, लाईटीचा टावर आहे मोठा.
तिथं कुठं करवंद असतात?
अजून पुढे आहे काय?
हा?
इकडे सरळ गेलो ना.
तू का भडकतेस रे नुसता? हा
इथे करवंद नसतात. हाय.
मग मगाही सांगायचं, इथं खालीच सांगायचं ना, इथे वरती आला बोलतो करवंद ना.
ए अरे, तू इथे का आणलायस?
झाड आहे मोठा.
एक तर एवढ्या दिवसानंतर आलो आणि त्याच्यामध्ये करवंद नसता, हे पनवती लावते मगाशीपासून. अरे मग म्हणून तुला सरांनी पगार कमी पाठवलाय.
जा तू.
हा
नाही ना.
तर मित्रांनो, चव सुटले करवंद खाण्याची. अजून आम्हाला एक झाड सुद्धा नाही भेटलं मित्रांनो. तुला आवडतात आप्पा? आणि ते एक गोष्ट, इकडे टायगर सुद्धा येतात. तिकडे काय लावलं रे ते ब्लू ब्लू?
कॉलनीचे वाटतं.
हा तेव्हा इकडे पण कॉलनी जंगलामध्ये पण त्या साईडला दिसतंय तुम्हाला, दिसत असेल तर बघा, मी बोर्ड दाखवतो ते बघा,
कॉलनीच आहे. तेव्हा आपण
ही वाले समोरचा. त्याला फायनली एक करवंदाची जाळी दिसलेली आहे, बघूया त्याच्यावरती आहे काय.
पुढं आहे ना.
हे बघा. हा हा तो तर येतोच मित्रांनो. बघा, आमचा बल्ली पण आमच्या सोबत आलेला आहे जंगलामध्ये. हे बघा मित्रांनो, आम्ही किती जंगलात आलो तरी पण आमची साथ सोडली नाही बल्ली. हे बघा मित्रांनो, हाय कर, हाय, से हाय, से हाय. त्याचा मूड नाही कुत्र्याचा. कुत्रा पण आपल्यासोबत आला, बल्ली नाही त्याचा. आहेत काय
पण गरमी येत ना थोडा जायचं.
दिसतात की नाही पण? हे लय वरती आहे पण मित्रांनो, एक तर मला दिसलाय.
हाय हाय
हे अजून नाही पिकले आहेत रे.
ये देखो करवंद.
किती येतं बघा इथं. या साईडला बघा.
काळे पाहिजे, काळे आर्यन.
मग गोरे आहेत ते.
हा.
तिकडं तीन आहेत, इथे एक, इथे एक, इथे एक, दोन दोन तीन हट्टे आहेत.
इकडे सगळे कच्चेच दिसतात मला.
या साईडला आहेत. हे बघा, इथे बघा तिथं.
अरे तर खालच्या खालच्या सगळ्यांनी काढलेत, वरचेच बाकी राहिले.
गंडन.
हा
तू भावाबरोबर जातो ना, माहिती आहे तुला?
काय
भावाबरोबर जात होतास
कुठे?
खाली, तर तुझा भाऊ काय बोलत कळत नव्हतं मला.
हा
आता तो नाही का तू बोलला प्लास्टिक आणायचं आहे, तेव्हा दुसरा काय तो बोलला आता रोड.
पांगताय.
मी आज
चल तिकडे जा, त्या साईडला असणार पिकलेले.
हे तिकडे चल रे गंडा.
चल.
हे बघा.
मी जाऊ का घरी?
एवढे वरती चालणार का? तिकडे खाली असतं झाड.
हे बघा.
मी जाऊ घरी?
हे खूपच.
अरे मी जाऊ घरी?
हा. का?
लय गरम होतंय.
मग शर्ट बीट कपडे बिपडे काढ. ए चल, नको उगाच काढू, तिकडे हाताला लागणार.
ऐक ना गंडा. गंडा ऐकशील काय?
बोल.
जेव्हा आम्ही पाठवू.
मित्रांनो, पनवतीची पनवती लावली आप्पाने. फक्त एक भेटला, तो पण कच्चा.
बघा आता.
अरे गप बसवले माणसाशी.
नाही खायचं.
अरे
चला आपण दुसरीकडे जाऊया.
हे बघ.
आता मी दिलं दुसऱ्याला.
ए बल्ली कुठे गेला?
भले चल.
Balli is on the way.
चल.
चला आपण दुसरीकडे जाऊया, कारण इकडे आपल्याला नाही भेटले एक पण.
उडी
काय एप्रिलमध्ये मे मध्ये पिकतात ना ह्या टायमाला?
आहे ना.
ह्या टायमाला पिकतात ना करवंद?
हा नाही रे, 10 तारखेनंतर मला वाटतं बहुतेक.
काय नाही? चुप तो.
मला मध्येच रे.
एवढा उन्हाळा चालू, पिकायला पाहिजे होता.
आता उन्हाळा मस्त, आता उन्हाळा लागतोय घंटा बाबा. हा मी दिसतोय घंटा.
कुठं? हा हा
मला थंडा पाजा काहीतरी आज. पाडणार ना? ये. खरं बोल, आर्यनला वाटतो पैसे नाही.
हा, पाचतो तुला थंडा.
पण त्या माझा पगार कमी आला म्हणून.
मग तू पाजायला पाहिजे पांगठ्या.
लय कमी आला रे घंटा.
पण कमी का आलाय पगार तुझा?
यायला.
हा हा, एक हप्ता सुट्टी मारणार, पण पगार तुला तर तेवढाच देणार ना.
लय कमी आला रे. मला वाटलं नाही कापणार रे तो.
हा पांगठ्या नाही कापणार, काय कापणार नाही.
तुम्ही लोक बोलले असणार कोणतरी तुला कापायला नको.
आम्ही कशाला बोलणार?
मग त्याने असं कसं कापला?
कापला अजून तुला द्यायचा बाकी आहे ना. किती बाकी उरतील काहीतरी? नाही ते सगळं तुझे कट करून दिला. सोड, जाऊ दे. आणि आपला ब्लॉग चालू आहे, कामावरचा विषय कामावरचा आहे.
तो अजून ब्लॉग मध्ये करतोय रे.
मग चालू आहे सगळं, रेकॉर्डिंग झालं. पगार बिगार तुझा सगळ्या माझ्या ऑडियन्सला कळलं किती पगार आहे तुला.
हे पांगठ्या काय
तर कोणाला माहिती पडला असेल तर कमेंट करून सांगा आपल्याला किती पगार आहे.
हे नाही तू करत, मला माहिती आहे.
काय नाही करत आहे.
ते बंद आहे, लाल कुठे पेटते.
हे बघ ना, हे बघ इकडे रस्ता नाही, आपल्याला बनवायला लागतो रस्ता. इथून जागा नाही होतोय ना. हे बघ इथून, हे बघ. नीट चला, पायाला वेळ लागेल. ए बल्ली, तू चल, पुल्ली पुल्ली चल. हम्म, इथून रस्ता नाही. बरं, तिकडून आहे का रस्ता वरती चढायला? का इकडून फोडून यायचं? इकडून नाही, ह्या साईड.
मित्रांनो, आम्ही फिर फिर फिरलो पण करवंदाचा अजून आता पता नाही. किती खाल्ले रे आपा? ते आपा भेटले की नाही करवंद?
एक भेटलेली पण पाडली.
एक भेटली ती पाडली बोलते अरे. मी तर खाल्लं भाऊ एक. आणि बायको बोलले थैली भरून आणा. त्याला कच्चे नाही थैली भरून <laughs> चटणी म्हणते कच्च्याची. ए चल ना लोक, हा काय नाही पत्ते खेळतं काय जितत नाही. हे बाई करवंदाची जाळी काय? काटे बिटे बघा चांगले, नाही तर लागेल पायात घुसेल ना. झाडं पण खूप तोडलेत राहिल्या लोकांनी, है ना. हे बघा मित्रांनो, एक झाड तर भेटलंय पण त्याला एक कच्ची. सीझन अजून बहुतेक पिकायचा सीझन आला नाही असं वाटतंय मला. पिकायचा सीझन अजून आला नाही, लाल लाल झाले तर आलं भेटलं एक.
हे भेटून काय करणार आहे?
खाणार मी. मित्रांनो एक दिसलाय मला. बोलतात ना काटे टोचल्याशिवाय फळ भेटत नाही, सत्य आहे. हे दोन भेटले, चल
अजून लागेल आर्यन.
दोन करवंद भेटलेले आहे.
मला दे. अरे ते आण.
गोड आहे शुभम. ये ये लवकर मुंगी
बघा ना.
मुंगी. ते बघा दोघ जण, त्यांना तर एक पण नाही भेटला. आप्पा किती खाल्ले खरं सांग.
दोन. एक दिलेली पण पाडली.
चला हा सर इकडं आहे ना.
ते खालच्या साईडला बघू आपल्या इथे. मला ते एंडिंगला येतील रे सांगा ते.
हो हे म्हणते एंडलाच आहे या, तेव्हा भारी भेटतील.
त्याला आहेत की नाही कच्चे तरी?
त्याला तर कच्चे पण नव्हते.
पहिला हे झाड होतं माहिती आहे, हे एक झाड.
याला खूप असायचे. त्याला हे दोघांनाच भरून जायचं पूर्ण थैल्या.
हा एक झाड होता हा असले. हा भरून जायचं माहिती आहे ना.
कुठून रस्ता आहे रे? हा बघ.
हा रस्ता राहत नाही गंडा तिकडे.
हा?
वरती चाललाय.
चल ना मग वर.
वरून बघा असं इथून.
हा चल त्या साईडने.
इथून
तिथून नको, परत पुढे जाऊ ना आपण, इकडून जवळ शॉर्टकट आहे.
माहिती आहे.
हा. तर मित्रांनो करवंद खूप खाऊन खाऊन कंटाळलो. हा पोट भरलं ना. हवा अजून खातो, एवढे करवंद भेटले. <laughs> चल चढ.
चल अरे चढ.
<laughs>
नाही चढू शकत रे गंडा इथून.
ये इथून ये.
मग मी कसं येऊ आता?
ये आता.
तुझी हालत अशी झाली तर.
बाल बाल बच्चा.
थांब.
ये हात दे चल.
No, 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 no.
बोलतो हात.
तू आता पडतो पण पडणार. आयरन पण पडणार आहे. कुठं आणलंय गंडा यार?
अरे तुझ्या पाहिजे दगडावरती वरच्या. म्हणून बोलतो जंगलात फिरायची कोशिश करा तुम्ही लोक.
पोहोचलो पण
हे बाई इथून आहे जागा, ये ये
कुठं?
इथून ये आहे.
अरे पडेल रे तू.
नाही दगडावरती पाहिजे नाही होता मध्ये. मी कसं आलो लगेच पटकन. हा मग तिकडून ये वरतून चल. बघ ना जाशील जमिनी जमिनीत. चड्डी झटक लागला नाही ना?
मोठे मोठे दगड आहेत तिकडं.
फायनली आप्पा शेट वरती आलेला आहे.
परत जाणार खाली मी.
का तुला नाही चढायला आप्पा?
तो बली बघा तिकडेच आहे.
हा नाही चढायला.
तो बली.
कसं गेला ना तो?
तो बरोबर आला आणि तू आप्पा घसरत होता चार वेळा.
तो बघ थांबला.
बली.
बघ किती लांबून 2 मिनिटात आला तू, आणि तू 4 वेळा पडला जाता आता.
तिथं तू काढलंस ते पडताना?
मग आता ब्लॉगला मी टाकणार स्टार्टिंगला. करवंद खायला काय तरफड चालू आहे आपला, पण करवंद शेवटी भेटली नाहीत.
पावसाळ्यात मजा येईल इथं.
हा इथून पाणी येत असेल ना.
हा,
हे आपण नीट पाहिलं ना तर उगाच पडशील कसे पाया बाहेर.
पावसाळ्यात येऊया इथं पण.
हा
पावसाळ्यात येऊया ना इथं, मस्त पाणी येतं.
याला पकडत होतं नशीब मी पकडलं नाही. हळूच पाय टाक रे.
बल्लीला कसं उड्या मारतात कळत नाही.
भले चाल ना.
बल्ली चल्ली.
ए, थांब.
इकडून ये, इकडून ये.
इकडच्या चार पाच दगड.
चला या, आलो, चला आपण. बल्ली, फायनली आपण आलेलो आहे खाली. करवंद तर खूप छान भेटले आपल्याला खिसा भरून भरून. तर मित्रांनो, करवंद आम्हाला भेटले नाही. आम्ही मे मध्ये स्टार्टिंगला चालू आहे. आज किती तारीख आहे? 5 तारीख ना? तर एंडला येऊया आपण. आणि ब्लॉग कसा वाटला सांगा. तर आम्ही ब्लॉग इथेच थांबवतो. चला, बाय.